तुम्ही जर जॉब शोधत असाल तर तुमच्या इनबॉक्समध्ये हजारो रिजेक्शन ईमेल्सचा ढीग पडला असेल. पण अचानक काय होतं की एक वॉक इन इंटरव्ह्यूचा ईमेल तुम्हाला येतो आणि तुमच्या आशा ज्या आहेत त्या पल्लवित होतात. पण थांबा, हा ईमेल जो आहे तो तुम्हाला हजारो रुपयांचा गंडा घालणारा ईमेल असू शकतो. ही काही काल्पनिक गोष्ट अजिबात नाही. पुण्यामध्ये हजारो विद्यार्थ्यांसोबत हे खरोखर घडलं आहे. आज मी तुम्हाला एका धक्कादायक अशा स्कॅमची स्टोरी सांगणार आहे. हा स्कॅम काय आहे तर IT जॉबच्या नावाखाली गरजू विद्यार्थ्यांना या स्कॅममधून लक्ष्य केलं जातं आहे. विशेषतः पुण्यासारख्या शहरामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या नावाखाली 3 ते 4 हजार रुपये पर कॅन्डिडेट लुटले जात आहेत. हे स्कॅम इतके चाणाक्षपणे रचले जात आहेत की अगदी अनुभवी व्यक्ती जी आहे ती देखील फसू शकते. मी तुम्हाला या स्कॅमची सगळी जी काही कहाणी आहे ती स्टेप बाय स्टेप सांगणार आहे, पण त्याआधी तुमच्या जॉब शोधणाऱ्या प्रत्येक मित्राला, प्रत्येक नातेवाईकाला आणि प्रत्येक विद्यार्थ्याला हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका, कारण अशा स्कॅममुळे अनेकांच्या स्वप्नांचा अक्षरशः चुराडा होतो. आणि हो, अशा फायनान्शियल स्कॅम्स म्हणा किंवा फ्रॉडवर प्रकाश टाकण्याचं काम आम्ही Paisapaniच्या माध्यमातून वेळोवेळी सातत्यानं करत असतो. त्यामुळं Paisapani चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ जे येत असतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सुरू झालेलं असेल. आणि आता आपण सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आपण काय करूयात की समजून घेऊयात की हा स्कॅम जो आहे हा स्कॅम इतक्या यशस्वी का होत आहे. भारतामध्ये IT sector जे आहे ते लाखो विद्यार्थ्यांसाठी अक्षरशः स्वप्नवत करिअर आहे. सध्याची मार्केटची कंडिशन अशी आहे की फ्रेशर्स जी मुलं आहेत त्यांना जॉब मिळवणं अतिशय कठीण झालेलं आहे. सरकारी आकडेवारी किंवा रिपोर्ट्स जे आहेत त्याचा जर विचार केला तर भारतामध्ये दरवर्षी 15 लाख इंजिनिअरिंग ग्रॅज्युएट्स कॉलेजमधनं बाहेर पडतात. टीम लीजच्या रिपोर्टनुसार जर बघितलं तर यापैकी फक्त 45% विद्यार्थी जे आहेत त्यांच्याकडे नोकरी मिळवण्या इतके स्किल्स असतात. केवळ 10% विद्यार्थी जे आहेत ते सिक्युअर जॉब मिळवण्यामध्ये यशस्वी होतात. उर्वरित जे काही विद्यार्थी आहेत ते बेरोजगार राहतात किंवा कमी पगाराच्या जॉबमध्ये ते अडकून राहतात. 2025मध्ये IT job मार्केटमध्ये 20% वाढ अपेक्षित होती. विशेषतः AI, cloud computing, cyber सिक्युरिटीजमध्ये मोठी तेजी येते. असं जरी असलं तरी ही जी काही ग्रोथ आहे ही प्रामुख्यानं अनुभवी जे काही एक्सपिरियन्स प्रोफेशनल जे आहेत त्यांच्यासाठी आहेत. फ्रेशर जे आहेत त्यांना अजूनही मोठी स्पर्धा जी आहे ती फेस करायला लागते. रेडिट म्हणा किंवा लिंक्डइन म्हणा यासारख्या प्लॅटफॉर्म्सवरनं अनेक फ्रेशर्स काय करतात, आपली व्यथा मांडत असतात. हजारो वेळा रेझ्युमे वेगवेगळ्या जॉबला पाठवून देखील इंटरव्ह्यूचे कॉल्स येत नाहीत अशी जवळपास प्रत्येकाची तक्रार आहे. IT सेक्टरमध्ये वाढ होणं जरी अपेक्षित असलं तरी फ्रेशर्स जे आहेत त्यांना स्किलमध्ये गॅप असतात आणि त्यामुळे त्या स्किल गॅपमुळं अडचणी येतात. अशा परिस्थितीमध्ये जॉबच्या आशेने विद्यार्थी कोणत्याही ऑफरवर विश्वास ठेवतात आणि त्याचाच फायदा स्कॅमर्स घेतात. गरीब कुटुंबातले विद्यार्थी ज्यांनी अक्षरशः कर्ज काढलेलं असतं शिक्षणासाठी ते या स्कॅमचे मुख्य टार्गेट असतात. हे स्कॅम काय करतात तर पैसेच नाही तर विद्यार्थ्यांच्या आशा आणि वेळ देखील धुळीस मिळवतात.
आता हे जे स्कॅम्स आहेत हे नक्की ऑपरेट कसे होतात ते आपण स्टेप बाय स्टेप समजून घेऊयात. स्कॅमर्स आधी काय करतात की विद्यार्थ्यांच्या कॉन्टॅक्ट डिटेल जे आहेत ते मिळवतात. ते मिळवणं आता अतिशय सोपं झालेलं आहे. ते काय करतात की ऑनलाईन सोर्सेस जे आहेत त्याचा वापर करतात. Naukri.com असेल किंवा लिंक्डइन असेल यासारख्या जॉब पोर्टलवर प्रत्येकजण आपले कॉन्टॅक्ट डिटेल्स देत असतो. तिथे त्या डिटेल्स असल्यामुळे ते सहज उपलब्ध होतात. काही वेळा ते फेक जॉब पोस्टिंग करतात, त्यातून डेटा कलेक्ट करतात. यासाठी ते फेक वेबसाईटचा वापर करतात, फेक ईमेल्सचा वापर करतात. एकदा या सगळ्या मुलांचा डेटा त्यांना मिळाला, कॉन्टॅक्ट डिटेल्स मिळाले की मग त्यांचा स्कॅम जो आहे तो सुरू होतो. पहिली स्टेप म्हणजे काय की तुम्हाला वॉक इन ड्राईव्हचा ईमेल येतो. हा ईमेल अतिशय प्रोफेशनल तुम्हाला दिसत असतो. कंपनीचं नाव म्हणा, इतर जे काही डिटेल्स आहेत किंवा जॉब डिस्क्रिप्शन सगळं त्यामध्ये दिलेलं असतं. परंतु ईमेलच्या डोमेनमध्ये जर तुम्ही बघितलं तर त्यामध्ये छोटीशी चूक असते. खऱ्या कंपनीचं डोमेन समजा जर .com असेल तर त्यांनी .in किंवा अजून काहीतरी .org वापरलेलं असतं. हा ईमेल ड्राईव्हच्या अगदी आदल्या दिवशी येतो, त्यामुळं तुम्हाला कंपनीची वेबसाईट जाऊन चेक करायला वेळ मिळत नाही. मुलं एक्साइट होतात, त्यामुळं तेवढं ते जाणीवपूर्वक बघत नाहीत, रिसर्च करत नाहीत. ईमेलमध्ये काय सांगितलं जातं की software developer, full stack developer, data analytics अशा वेगवेगळ्या रोलसाठी वॉक इन इंटरव्ह्यू जो आहे तो अरेंज केलेला आहे. इंटरव्ह्यूचं लोकेशन तुम्हाला दिलेलं असतं, ते पुण्यातल्या प्राईम एरियामध्ये असतं. मे बी विमाननगर असेल किंवा फर्ग्युसन रोड असेल किंवा कोरेगाव पार्क असेल. हे जे लोकेशन जे आहेत ते निवडले जातात कारण ते वास्तववादी वाटतात. अनेक IT कंपन्या ज्या आहेत त्या तिथे आधीपासून आहेत. परिणामी त्यांनी जो ईमेल पाठवलेला आहे तो खरा वाटतो. पुण्यातील स्थानिक विद्यार्थी तर येतच असतात, पण सातारा, सांगली, कोल्हापूर यासारख्या बाहेरील जिल्ह्यातनं देखील इथे बऱ्यापैकी कॅन्डिडेट्स बस म्हणा किंवा ट्रेन म्हणा त्याने येत असतात. हे विद्यार्थी नोकरीच्या आशेने रात्रभर प्रवास करतात, हॉस्टेलला राहतात किंवा PGमध्ये राहतात, हॉटेलला राहतात, पैसे खर्च करतात आणि ते इंटरव्ह्यूसाठी येतात. मग येते दुसरी स्टेप. हे विद्यार्थी तिथे लोकेशनला पोहोचले की तिथलं वातावरण अतिशय ऑथेंटिक वाटतं. कुठेतरी आपण कॉर्पोरेट हाऊसमध्ये आलोय असा त्याचा फील असतो. सिस्टमॅटिक पद्धतीने सगळं चाललेलं असतं. पहिल्यांदा तुमचा रेझ्युमे कलेक्ट केला जातो, नाव आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स नोट केले जातात, मग तुम्हाला वेटिंग लिस्टमध्ये बसवतात. इथे काय होतं की एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कॅन्डिडेट्सला स्ट्रिक्टली एकमेकांशी बोलू दिलं जात नाही. यामुळं तुमच्या मनामध्ये जरी एखादी शंका असेल तर ती तुम्ही कोणाला विचारू शकत नाही, कोणाला सांगू शकत नाही, तुमचा काही अनुभव असेल तर शेअर करू शकत नाहीत. एक एक कॅन्डिडेटला पहिल्या राऊंडसाठी बोलवलं जातं. हा राऊंड तुमचं बॅकग्राऊंड तपासण्यासाठी आहे असं सांगितलं जातं. याचा उद्देश जो आहे तो फक्त फक्त तुमचा विश्वास मिळवणं एवढाच असतो. त्यानंतर येते स्टेप 3. इंटरव्ह्यू झाला की HR काय करतं की तुम्हाला जॉबचे डिटेल्स देतात. तुम्हाला पॅकेज जे आहे ते सांगितलं तर मे बी 4-5 लाखाच्या दरम्यान पॅकेज सांगतात, जे फ्रेशर्ससाठी तुलनेनं आकर्षक आहे. याशिवाय तुम्हाला कॅब सर्व्हिस मिळेल, मेडिक्लेम फॅसिलिटी मिळेल, फ्री लंच असेल, पेड लीव्ज असतील, इतर सुविधा तुम्हाला मिळतील. हे सगळं ऐकून विद्यार्थी खुश होतात, फ्रेशर्स खुश होतात. इथेच खरा ट्विस्ट येतो. पुढील टेक्निकल राऊंड जो आहे त्याच्या अगोदर ते काय करतात की तुमचे डॉक्युमेंट व्हेरीफाय करण्यासाठी 3 ते 4 हजार रुपये तुमच्याकडे मागतात. ही कंपनीची पॉलिसी आहे, बॅकग्राऊंड चेकसाठी ते पैसे लागतात असं सांगितलं जातं. जर तुम्ही रिजेक्ट झालात तर आम्ही तुम्हाला तुमचे पैसे परत देतो असं आश्वासन देखील दिलं जातं. विद्यार्थ्यांना गरज असते, त्यांना जॉब हवा असतो आणि ते पैसे भरून टाकतात. कधी UPIने भरतात, कधी कॅश देतात, कधी घरून जर पैसे मागवायचे असतील तर HR त्यांना म्हणतात की इथे केबिनमधूनच तुम्ही घरी कॉल करा आणि पैसे पाठवायला सांगा. त्यानंतर सुरू होते चौथी स्टेप. पैसे तुम्ही भरलेले आहेत, कॅन्डिडेट टेक्निकल किंवा कोडिंग जो काही राऊंड आहे तो त्यांना दिला जातो. त्यानंतर तुमचं सिलेक्शन झाले की एका आठवड्याने फायनल इंटरव्ह्यूसाठी कॉल येईल असं सांगितलं जातं. विद्यार्थी ही प्रोसेस संपून घरी जातात आणि त्यांची उत्सुकतेने पुढची वाट पाहण्याची प्रोसेस जी आहे ती सुरू होते. मग पुढची स्टेप येते पाचवी. एका आठवड्यानं ऑनलाईन इंटरव्ह्यूचा तुम्हाला ईमेल येतो, पण जेव्हा तुम्ही मीटिंगची लिंक तुम्हाला रितसर आलेली असते त्या लिंकवर क्लिक करता तेव्हा तुम्हाला त्या मीटिंगमध्ये जॉईनच करून घेतलं जात नाही. वेटिंग फॉर the host असं येत राहतं. तुम्ही कॉल करता, ईमेल करता, पण कुठलाही रिस्पॉन्स तुम्हाला येत नाहीत. हे जे स्कॅमर्स करणारे लोक असतात ते गायब होतात. तुमचे पैसे जे आहेत ते गेलेले आहेत, वेळ गेलेला आहे आणि जॉबची आशा देखील संपलेली आहे. हे स्कॅम अजूनही दिवसाढवळ्या सुरू आहेत. अनेक विद्यार्थ्यांनी हजारो रुपये यामध्ये गमावलेले आहेत. फ्रेशर्सचे जॉबसाठी डेस्परेशन, कुटुंबाची अपेक्षा, आर्थिक दबाव याचा सगळ्याचा फायदा घेऊन स्कॅमर्स आपला डाव साधतात. स्कॅमपासून आता नक्की वाचायचं कसं हे आपण बघूयात. तर सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस म्हणजे काय आहे की तुम्ही कुठल्याही जॉबसाठी पैसे देऊ नका. कुठलीच कंपनी आपल्या कंपनीमध्ये कर्मचारी घेण्यासाठी पैसे चार्ज करत नाहीत. असे स्कॅम्स भारतामध्ये सामान्य आहेत. अनेक हायरिंग साईट्सवर वॉर्निंग्ज आहेत की कुठलीही कंपनी जॉबसाठी पैसे मागत नाही. असा ईमेल तुम्हाला आला तर आधी कंपनीची ऑफिशियल वेबसाईट चेक करत जा. तुम्हाला फोनवर कोणी पैसे मागितले तर पैसे देण्यासाठी नकार द्या. ईमेलमध्ये डोमेन जो असेल तो चेक करा, कंपनीचं वास्तविक डोमेन जे आहे ते कम्पेअर करा. लिंक्डइनवर HRची प्रोफाईल जर असेल तर ती व्हेरीफाय करा, इतरांना सावध करा. तुम्ही एखाद्या विद्यार्थ्याचे जर पालक असाल तर तुमच्या पाल्याला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुम्ही जर विद्यार्थी असाल, तुम्ही जर फ्रेशर असाल तर तुमच्या सगळ्या मित्रांना हा व्हिडिओ पाठवा. अशा फेक इंटरव्ह्यूचा जर तुम्हाला अनुभव आला असेल तर कमेंट्समध्ये तुमचा अनुभव शेअर करायला अजिबात विसरू नका. या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आपण सध्यासाठी थांबूयात. पाहत राहा Paisapani.